दोन्ही ठाकरे एकत्र आले, ठाकरे ब्रँड एकत्र आला, आता बघा काय होतं. या पद्धतीचं वल्गना स्वतः UddhavThackeray किंवा RajThackeray यांनी केल्या नव्हत्या. तर अजित पवारांनी तर प्रश्न विचारणाऱ्यालाच फटकारलं की तुझी बायको काय तुला विचारून जाते का कुठं जाताना, आणि दरवेळेला काय बायको कुठे जाते बघत बसणार का आपण. सुनेत्रा पवारांची कुठली पार्श्वभूमी संघ किंवा याच्याशी संबंधित नाही उजव्या विचारसरणीची, तर हे जबाबदारी झटकण्यासारखं आणि वन अपमनशिप म्हणजे आर्ग्युमेंट जिंकतील AjitPawar, कारण त्यांच्या स्वभावाप्रमाणे फटकळपणे. पण दुसरीकडे इंडिकेट ते असे करतात हा काही फार मोठा पॉलिटिकल मुद्दा होणार नाही. म्हणजे राहुल गांधींनी आरोप केला त्यावेळेला आपण जे मत मांडलं होतं त्या मताशी मी आजही ठाम आहे की टेक्नॉलॉजी हे सोल्युशन आहे. त्यांची यंत्रणा नसल्यामुळे जनगणनेतले कर्मचारी आधी जनगणना करतात, मग मतदार नोंदणी होते, मतदार नोंदणीचे ड्राईव्ह राबवले जातात आणि त्याच्यामध्ये रेव्हेन्यूची यंत्रणा काम करते.
मंडळी नमस्कार. मंडळी, महाराष्ट्र मल्टीमीडिया कम्युनिकेशन्स अर्थात MMC news नेटवर्कच्या वर्तमानच्या या नवीन एपिसोडमध्ये मी मिलिंद लिमये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. गणपती तोंडावरती आहेत, म्हणजे पुढच्या आठवड्यामध्ये गणपतीला सुरुवात होते आहे. सगळीकडे महाराष्ट्रामध्ये गणेशोत्सवाची धूम असणार आहे, माहोल असणार आहे. अशा पार्श्वभूमीवरती गेल्या आठवड्यामध्ये, म्हणजे हा जो काय आठवडा संपलेला आहे, या संपलेल्या आठवड्यामध्ये फार मोठ्या काही घडामोडी राजकीय घडलेल्या दिसत नाहीत किंवा फार मोठा काही घटना घडलेल्या दिसत नाहीत. परंतु ज्या काही घटना घडल्या त्या तितक्याशा छोट्या पण नाहीत, त्यामुळे त्याची दखल तर आपल्याला घ्यायला हवी. आणि त्या घटना आपण जर पाहिलं तर एक तर मुंबईमध्ये बेस्टची निवडणूक झाली, बेस्टच्या कामगारांच्या पतपेढीची निवडणूक झाली. म्हटलं तर छोटी निवडणूक होती, म्हटलं तर मोठी निवडणूक होती, त्याच्या मागे राजकीय संदर्भ दडलेले होते. दुसरा विषय होता तो SunetraPawar राष्ट्रसेविका दलाच्या बैठकीमध्ये गेल्या आणि त्याच्यानंतर बराच गदारोळ करण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्याच्यावरती अजित पवारांनी त्याला उत्तर दिलं, मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलं. त्याच्यानंतर मुख्यमंत्र्यांनी उपराष्ट्रपती निवडणुकीसाठी उद्धव ठाकरेंना फोन केले, शरद पवारांना फोन केले. त्यामुळे अशा बऱ्याच गोष्टी घडलेल्या आहेत. या गोष्टीमध्ये एक महत्वाची गोष्ट घडलेली आहे की देशभरामध्ये सध्या मतचोरीचा विषय सुरू आहे. निवडणूक आयोगावरती आरोप होत आहेत, निवडणूक आयोगाने त्याला उत्तर दिलेलं आहे. पण त्याच्यामध्येच एक मोठी घटना घडलेली आहे जी म्हटलं तर राहुल गांधी यांना धक्का देणारी असू शकते, म्हटलं तर निवडणूक आयोगाला केलेली मोठी कारवाई असू शकते किंवा येणाऱ्या काही गोष्टींची ती नांदी असू शकते. जी संस्था होती नागपूरमधली, ज्यांनी मतचोरीचा आरोप केलेला होता, त्याचे जे संचालक आहेत संजय कुमार यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे. त्यांनी मतचोरीचा विषयच मागे घेतलेला आहे आणि हा विषय देखील आजच्या चर्चेचा एक भाग असणार आहे. या सगळ्या विषयावरती आपण चर्चा करणार आहोत आणि त्यासाठी नेहमीप्रमाणे माझ्यासोबत आहेत वरिष्ठ पत्रकार शैलेंद्र परांजपे. शैलेंद्र नमस्कार.
नमस्कार.
शैलेंद्र, आपण सुरुवात करूया सुनेत्रा पवारांपासून. दिल्लीचा विषय आहे आणि दिल्लीचा विषय असल्यामुळे आपण दिल्लीतून विषय सुरू झाला तरी तो गल्लीपर्यंत गाजला आणि गाजण्याचा तसा मोठा विषय नव्हता, परंतु राष्ट्रवादी काँग्रेसच्या जो बेस आहे किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचा जो मतदार आहे त्या मतदारांच्या ना कुठेतरी त्यांच्या मानसिकतेला धक्का देणारा आहे की काय, अशा पद्धतीचा एक विषय समोर आला. SunetraPawar ज्या आहेत त्या खासदार आहेत राज्यसभेच्या, दुसऱ्या ज्या खासदार आहेत निवडून आलेल्या अभिनेत्री कंगना राणावत यांनी एक बैठक बोलवली होती, ती राष्ट्रसेविका दलाची होती. आता राष्ट्रसेविका दल म्हणजे काय काही लोकांना माहित नसेल तर आपण त्यांना सांगूया की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची महिला शाखा जी आहे त्याला राष्ट्रसेविका दल असं म्हणतात आणि त्यांच्या बैठकीला त्या उपस्थित राहिल्या. एकीकडे AjitPawar जराच देखील धुंकून न बघणार, म्हणजे नागपूर अधिवेशनामध्ये शिवसेनेचे जे आमदार आहेत ते त्या रेशीम बागेत जातात, संघाच्या मुख्यालयामध्ये जातात, हेडगेवारांच्या स्मृतीस्थळाचं दर्शन घेतात, पण AjitPawar आणि त्यांचे आमदार काही फिरकत सुद्धा नाहीत तिकडे. अशा पार्श्वभूमीवरती त्यांनी त्या बैठकीत जाणं, तिथे 2-5 मिनिटं भाषण करणं किंवा बोलणं हे एक चर्चेला वाव देणारं ठरलं. रोहित पवारांनी लगेच त्याच्यावर टीका केली, मग त्याच्यावरती अनेक एक्सप्लेनेशन आली. एकंदरीत अजित पवारांनी जो खुलासा केला, सुनेत्रा पवारांनी खुलासा केला आणि मग मुख्यमंत्री म्हणाले राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही काय बंदी घातलेली संघटना आहे का, तिथे गेलं तर बिघडलं कुठे, एवढा गजब करायचं कारण काय? ही सगळी पार्श्वभूमी लक्षात घेता हे सगळं अनवधानाने घडलं की मुद्दाम घडवून आणण्यात आलं?
नाही, आता हे मुद्दाम घडवलं का अनाहूतपणे घडलं हे याला आपल्याकडे पुरावा नाही नेमका, कारण ते आपल्याला सिद्ध करावं लागेल तसं म्हटलं तर. पण जे घडलं ही वस्तुस्थिती आणि त्याच्यामध्ये राष्ट्रसेविका समिती ही जी महिला विंग आहे RSS ची, त्याचा तो कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमात SunetraPawar गेल्या. आता वरकरणी ही गोष्ट साधी सरळ सांगितलं तर साधं वाक्य वाटेल, पण SunetraPawar आणि राष्ट्रसेविका समितीच्या मंचावर असं म्हटलं तर त्यातली बातमी लक्षात येईल. कारण असं की शरद पवारांचं कॅरेक्टर हे तथाकथित एकेरी अवतरणातलं सेक्युलर राहिलेलं आहे कायम. म्हणजे त्याला हे हिंदुत्ववादी मंडळी सिडो सेक्युलर आहे म्हणतात अर्थात, कारण तुम्ही जसं बघाल तसं ते दिसेल. परंतु AjitPawar हे त्यांच्या मुशीतनच तयार झालेले नेते आहेत आणि त्यांच्या पत्नी SunetraPawar आहेत. SunetraPawar या पद्मसिंह पाटलांच्या भगिनी आहेत की जे शरद पवारांच्या बरोबर राष्ट्रवादीमध्ये ज्येष्ठ मंत्री होते त्यांच्या तिन्ही मंत्रिमंडळांमध्ये. आणि सुनेत्रा पवारांची कुठली पार्श्वभूमी संघ किंवा याच्याशी संबंधित नाही उजव्या विचारसरणीची, त्यामुळे राष्ट्रसेविका समितीच्या व्यासपीठावर त्या गेल्या किंवा मंचावर गेल्या तर भुवया उंचावणार ही वस्तुस्थिती. आता त्याच्यामध्ये खुलासे काय केले तर अजित पवारांनी तर प्रश्न विचारणाऱ्यालाच फटकारलं की तुझी बायको काय तुला विचारून जाते का कुठं जाताना, आणि दरवेळेला काय बायको कुठे जाते बघत बसणार का आपण? तर हे जबाबदारी झटकण्यासारखं आहे आणि वन अपमनशिप म्हणजे आर्ग्युमेंट जिंकतील AjitPawar, कारण त्यांच्या स्वभावाप्रमाणे फटकळपणे. पण दुसरीकडे इंडिकेट ते असे करतात हा काय फार मोठा पॉलिटिकल मुद्दा होणार नाही असं इनडायरेक्टली ते सुचवू इच्छितात. आणि मलाही तसंच वाटतं की राष्ट्रसेविका समितीच्या मंचावर त्या गेल्या तर त्याच्यातनं गजब होईल. रोहित पवारांनी पॉलिटिकली कॅश करायचा प्रयत्न केला, पण ते काही लॉंग टर्म पॉलिटिक्समध्ये पुरणारा विषय नाही. SunetraPawar स्वतः काय म्हणाल्या, तर त्या म्हणल्या मला माहितीच नव्हतं की हा मंच कुठला आहे, म्हणजे याची जी रिपरकशन आहेत किंवा परिणाम आहेत याची काही कल्पना नव्हती असं त्या म्हणाल्या. म्हणजे इनडायरेक्टली त्यांनी चूक कबूल केली की इनोसेंटली माझ्याकडनं चूक झाली, मी पुढच्या वेळेला करणार नाही असं त्या म्हटल्या नाहीयेत, पण मला माहित नव्हतं, मला माहित नव्हतं याचा अर्थ कदाचित माहिती असेल तर मी जाणार नाही.
त्याचा अर्थ तोच होतो
आणि तिसरा जो मुद्दा आहे की DevendraFadnavis जे म्हणाले मुख्यमंत्री की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ काय बँड ऑर्गनायझेशन आहे, मी स्वतः RSSचा स्वयंसेवक आहे लहानपणापासून आणि मला त्याचा अभिमान आहे, कारण संघ राष्ट्रभक्ती शिकवतो, राष्ट्राचं हित शिकवतो, त्याचीच ही महिला विंग आहे राष्ट्रसेविका समिती. ठीक आहे, राष्ट्रीय विचार असलेल्या कुठल्याही मंचावर कुठल्याही खासदारांनी जायला हरकत नाही, पण तसं भारतीय जनता पक्षाचे खासदार कुठेतरी कम्युनिस्टांच्या व्यासपीठावर जातील का, किंवा कम्युनिस्ट खासदार RSSच्या व्यासपीठावर येतील का, तर मला वाटत नाही ही शक्यता आहे. तसंच कट्टर काँग्रेसचे कुठल्या तरी संघाच्या मुख्यालयात येणार नाहीत. आणि तुम्ही उल्लेख केलात तसं अजित पवारांनी या सरकारमध्ये येऊन सुद्धा नागपूरला अधिवेशन जे असतं डिसेंबरला, त्यावेळेला रेशीमबागेत जायचं टाळलेलं आहे. त्याच्यावरनं कुठलेही वाद मोठे झाले नाहीत, बातमी झाली माध्यमात, पण अजित पवारांनी स्पष्ट केलं काही कार्यव्यवस्था आहेत म्हणून, आणि भाजपने समजून घेतलं की ते रेशीमबागेत येणार नाहीत हेडगेवारांच्या पुतळ्याच्या पाया पडायला किंवा स्मृतीस्थळाला भेट द्यायला. आता हे राजकीय अंडरस्टँडिंग असल्यामुळे आणि अजित पवारांना घेतलं की फडणवीसांनी वेळोवेळी सांगितलं ही आमची राजकीय मजबुरी आहे म्हणून आम्ही घेतलंय, हे जर सगळं लक्षात घेतलं तर SunetraPawar गेल्या हे त्यांच्या विचारधारेला धरून नाही, त्यांच्या पक्षाच्या, तेव्हा त्यांचे पती किंवा त्यांच्या घरातले किंवा रोहित पवारांनी कॅश केलं ते बरोबर आहे, पण त्याच्यावरनं फार मोठं राजकीय वादळ उठणार नाही. आणि तुम्ही जसं सुरुवातीला म्हणालात माहोल गणपती उत्सवाचा आहे, त्यामुळे ज्या घटना घडल्या त्या राजकीय खूप भूकंप घडवणाऱ्या घडलेल्या नाहीत या आठवड्यात, कारण राजकारणी सुद्धा समाजाप्रमाणेच स्वतःला जुळवून घेतात. त्यामुळे या 10 दिवसामध्ये फार मोठी राजकीय उलथापालथ होईल असं मला वाटत नाही. त्याच्यानंतर आपण बघूया पितृपक्षात काय होतं का, त्यामुळे आपण इतर विषयावर चर्चा करू, कारण हा विषय तुलनेने तितका मोठा नाही.
निश्चितपणे. पण एक तुलनेने मोठा विषय आलेला आहे आणि तो आहे मुंबईच्या बेस्ट, म्हणजे मुंबईमध्ये जीवनवाहिनी ज्याला संबोधले जाते, ही बेस्ट उपक्रम जो आहे त्या बेस्ट उपक्रमांच्या कर्मचाऱ्यांची पतपेढी निवडणूक. म्हटलं तर फार छोटा विषय आहे, म्हटलं तर फार मोठा विषय आहे. त्याचं कारण असं आहे, तो मोठा विषय अशासाठी झाला की दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्रितपणे ही निवडणूक लढवली, म्हणजे त्यांच्या कामगार संघटनाने एकत्रितपणे लढवली आणि ठाकरे ब्रँड तुम्हाला आता दिसेल अशा पद्धतीची भाषा केली. ही जर भाषा कदाचित केली नसती तर हा विषय एवढा ताणला पण गेला नसता किंवा एवढा त्या दृष्टीने त्याला बघितलं पण नसतं. परंतु झालं असं की ज्यांच्याकडून अपेक्षा नव्हती, ठाकरे ब्रँड अशा पद्धतीने भाजप याच्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावरती बाजी मारेल, तर भाजप प्रणित संघटनेने त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती बाजी मारली, किंबहुना ठाकरे ब्रँडला एकही जागा जिंकता आली नाही. आणि त्यामुळे झालं काय की ठाकरे बंधूंनी एकत्रितपणे निवडणूक जी पहिलीच लढवली त्यातच सपाटून मार खाल्ला आणि मग मुंबई महापालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर आलेल्या आहेत, अगदी 2-4 महिन्यावरती आलेल्या आहेत म्हणा किंवा 5-6 महिन्यावरती आले आहेत म्हणा. त्याच्यावरती पहिल्याच घासामध्ये जर मिठाचा खडा लागला तर काय परिस्थिती होईल अशा पद्धतीचं वातावरण आता तयार झालं. भाजपाला त्याची संधी मिळाली आणि मग ठाकरे बंधूंना आता बोलायला जागा राहिली नाही शिल्लक, अशी परिस्थिती उद्भवली. हे ठाकरे बंधूंनी मुळात का केलं असावं आणि जर केलं असावं तर निवडणूक गांभीर्याने घेतली नाही त्यांनी असंच म्हणावं लागेल. त्याचं कारण मी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देतो. ठाकरे बंधू म्हणजे ठाकरेपैकी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची जी काही कामगार संघटना आहे त्याचे जे सर्वेसर्वा आहेत सुहास सामंत यांनी निवडणूक झाल्यानंतर निकाल लागल्यानंतर असं वाक्य उच्चारलं किंवा असं माध्यमांसमोर सांगितलं की इतकी छोटी निवडणूक भाजपाने इतक्या गांभीर्याने घेतली याच्याबद्दल त्यांचं कौतुक करायला हवं. हे एक वाक्य माझ्या दृष्टीने राजकारणामधले बरेच अर्थ सांगून जाते आणि त्यामुळे ठाकरे बंधूंनी ही निवडणूक गांभीर्याने घेतली नाही असं ते इनडायरेक्टली सांगू इच्छितात का, आणि भाजपाने प्रत्येक निवडणूक किती गांभीर्याने घेतलं असंच त्याचा अर्थ काढायला लागेल का? एकंदरीत आपण याबद्दल काय सांगूया?
दोन गोष्टी तुम्ही जे म्हणालात की ही निवडणूक छोटी आहे आणि छोटी नाही देखील असं, तर मला असं वाटतं की ही निवडणूक छोटीच आहे असं माझं स्वतःचं मत आहे. आणि त्याच्या पलीकडे जाऊन दोन्ही ठाकरे एकत्र आले, ठाकरे ब्रँड एकत्र आला, आता बघा काय होतं, या पद्धतीचं वल्गना स्वतः उद्धव ठाकरे किंवा राज ठाकरे यांनी केल्या नव्हत्या. ह्या वल्गना आहेत या पोस्टर मधनं झाल्या आणि अनेक ठिकाणी मुंबईत पोस्टर लागली की आता दोन ठाकरे एकत्र, बघा आता काय होतंय. तर ह्या लावणारे जे लोक आहेत ना हे तुलनेने छोटे कार्यकर्ते आहेत. म्हणजे अनेक वेळेला नेत्यांना छोटे कार्यकर्ते अडचणीत आणतात, त्याचं हे क्लासिक एक्झाम्पल आहे की राज ठाकरे किंवा उद्धव ठाकरे यांनी एकत्र येऊन बेस्टच्या पतपेढीवर काही बोलावं अशी अपेक्षा माझी देखील नाही आणि कुठल्याही विश्लेषकाची नसेल. त्याचं कारण असं की जर त्या पतपेढीच्या निवडणुकीत ते उतरले असते स्वतः व्यक्तिशः, तर त्याची काही आपल्याला सरफेसवर दिसलं असतं, समोर येऊन त्यांची काही विधानं दिसली असती. कुठल्याही ज्येष्ठ नेत्यांनी बेस्टच्या संदर्भात विधानं केली असं काही दिसलं नाही. पण तुम्ही जे दुसरं म्हणाला की जे त्यांच्या नेत्यांनी नंतर विधान केलं आहे की भाजपने फार सिरियसली घेतली असं ते म्हणतायत, तर भाजप गल्लीपासून दिल्लीपर्यंत निवडणुका जिंकणारं मशीन अशी टीका केली जाते आणि ते प्रत्येक निवडणूक गांभीर्याने घेतात. म्हणजे महापालिकेच्या निवडणुकीला किंवा स्थानिक निवडणुकांना पंतप्रधान येतील का प्रचाराला, तर ह्याच्यात फार काही त्यांना वावगं वाटत नाही, कारण प्रत्येक निवडणूक ही निवडणूक आहे आणि युद्ध आहे, तसं जिंकायला पाहिजे म्हणून ते उतरतात. त्या पातळीवर बेस्टच्या प्रचाराला काय मोदी आले नाहीत, म्हणजे ते आपण आता चांगलं म्हटलं पाहिजे किंवा जाऊन फडणवीसांनी प्रचार केला बेस्टमध्ये असं दिसलं नाही. त्याचं साधं कारण असं आहे की बेस्टची मतदारसंख्या किती आहे एकूण इलेक्टरेट 15,000 आणि काही थोडेसे आकडा पुढे, तर 15,000च्या मतसंख्येमध्ये शशांकरावांनी निवडणूक जिंकली आणि ते काही काळापूर्वी भाजपात आलेले.
15 हो,
शशांकरावांचे वडील जे आहेत शरदराव, ते महापालिकेच्या सगळ्या युनियनचे नेते होते आणि त्यांची इतकी पकड कोणाचीच नाही वर्षानुवर्ष. त्यामुळे ते जर लक्षात घेतलं तर शशांकराव भाजपकडे का आले याचा विचार केला पाहिजे. त्याचं साधं कारण असं की UddhavThackeray मुख्यमंत्री असताना बेस्टच्या लोकांचे प्रश्न सोडवले गेले नाहीत. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडेही ही पतपेढी ताब्यात होती 8-9 वर्ष. अनेक शिवसैनिकांनी त्या पतसंस्थेमध्ये म्हणजे बेस्टमध्ये असलेल्या खाती उघडलेली आहेत. त्या पतपेढीत पैसे ठेवणारे सामान्य लोक आहेत, का तर शिवसेनेची सत्ता आहे म्हणून. तरी देखील बेस्टच्या लोकांची पगारवाढ असेल, बोनस असेल, या संदर्भामध्ये UddhavThackeray मुख्यमंत्री असताना फार कार्यवाही झाल्याचं दिसलं नाही. त्याच्या उलट फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांचे अनेक रेंगाळलेले प्रश्न सोडवले गेले आणि ते सोडवत असतानाच फडणवीस हे शरद पवारांच्या पद्धतीचा लॉंग टर्म पॉलिटिक्स करणारा नेता आहे. त्यामुळे बेस्टमध्ये निर्णय घेतानाच मी हा निर्णय घेतलाय तुमच्यासाठी हे दाखवून देणं, त्याचा प्रचार करणारे चार लोक बेस्टमध्ये असणं, त्यातनं काही नेते पुढे येणं आणि हळूहळू बांधणी करणं. म्हणजे जसं शरद पवारांच्या जिल्ह्यात, पुणे जिल्ह्यात 13 तालुके आहेत, त्या 13 तालुक्यात अनेक ठिकाणी फडणवीसांनी चंचू प्रवेश आधी आणि नंतर मोठा प्रवेश करत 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 खिंडार पाडलाय. म्हणजे पुणे जिल्हा काही दिवसांनी शरद पवारांचा राहील का आणि काँग्रेसचा राहील का? जसं मागच्या वेळेला महापालिका जिंकली पुण्याची भाजपने दोनदा, पिंपरी चिंचवड जिंकली, तसं अख्खा जिल्हा ते आता कॅप्चर करतील की काय अशी शक्यता आहे.
पिंपरी चिंचवड
तीच पद्धत बेस्टमध्ये त्यांनी आता शशांकराव त्यांच्याकडे आलेले आहेत आणि प्रसाद लाड आणि दरेकर निवडणुकीला उतरल्यानंतर सुद्धा UddhavThackeray गाफील राहिले असं मला वाटतं. आणि ते गाफील राहिले कारण त्यांनी निवडणुकीला तितकं महत्व दिलं नाही. फक्त पोस्टर लावणाऱ्यांनी पंचायत केली की बघा ठाकरे ब्रँड एकत्र आला, मग गाजराची पुंगी वाजली तर वाजली, नाही तर मोडून खाल्ली. या पद्धतीने जर यश मिळालं तर आपलं म्हणायचं, नाही मिळालं तर छोटी निवडणूक आहे म्हणायचं. तसंच राज ठाकरे का म्हणाले ती छोटी निवडणूक आहे. आता महापालिका पण तुलनेने छोटी आहे, त्यात राज ठाकरे उतरणार की नाही हा कळीचा मुद्दा आहे. आणि महापालिकेच्या वेळेला छोटी आहे म्हणून उद्धव ठाकरेंना खो देणार का हे आपल्याला बघायला लागेल.
निश्चितपणे. पण या निवडणुकीचा निकाल लागल्या लागल्या, योगायोग म्हणा, आधी ठरलेला असेल म्हणा किंवा नसेलही म्हणा योगायोग, की राज ठाकरेंनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, DevendraFadnavis आणि त्यांच्यामध्ये साधारणपणे 50 मिनिटं चर्चा झाली. आता 50 मिनिटं चर्चा हे रस्त्यावरच्या कोंडी संदर्भात झाली असं ते म्हणतात. तुम्ही आणि आम्ही पत्रकार आहोत, आपल्याला चांगलं माहिती आहे की रस्त्यावरची कोंडी, रस्त्यावरचं ट्रॅफिक, <clears throat> पार्किंगची समस्या याच्यावरती 50 मिनिटं बोलण्याएवढी परिस्थिती आहे का? किंवा मुंबईची तुंबई झाली त्याच्यावरती राज ठाकरेंना मोर्चा काढता आला असता ना. राज ठाकरे त्यांचा स्वतंत्र पक्ष आहे, ते सरकारला दाखवून देऊ शकले असते, पण ते तिकडे गेले, मुख्यमंत्र्यांकडे गेले, त्यांनी 50 मिनिटं चर्चा केली आणि मग माध्यमांसमोर सांगितलं की आम्ही कोणताही विषय राजकीय बोललो नाही. आता हे मला सांगा, सर्वसामान्य माणसाला देखील पटेल का? शेमड्या पोराला देखील पटेल का? पटणारच नाही. तर बेस्टची निवडणूक, त्यात झालेली हार आणि फडणवीसांची राज ठाकरेंची झालेली भेट याचा अर्थार्थी संबंध जोडायचा का, आणि जर जोडायचा झाला तर तो कशा पद्धतीने जोडता येईल आपल्याला?
बेस्टच्या निवडणुकीचा संबंध जोडता येणार नाही, पण राज ठाकरेंचं राजकारणामध्ये टायमिंग उत्तम असतं आणि फडणवीस देखील एक कसलेले राजकारणी आहेत हे आता हळूहळू सिद्ध होत आहे. तर त्या पार्श्वभूमीवर बेस्टची निवडणूक झाल्यानंतर अतिशय हुशारीने हे टायमिंग निवडून राज ठाकरे गेले आणि वाहतूक कोंडीच्या प्रश्नावर मुख्यमंत्र्यांना भेटले आणि त्यांनी एक आराखडा त्यांना दिला. तो आराखडा त्यांनी स्वीकारलाय आणि तो आपण अंमलात आणू काही गोष्टी त्यातल्या, म्हणजे मोठ्या ग्राउंडच्या खाली वाहनतळ असेल तसं मुंबई शहरात एक आणि उपनगरांमध्ये दोन अशी वाहनतळ ग्राउंडच्या खाली करणं किंवा वांद्रे वरळी सिलिंगच्या इथे पूल या बाजूला येतो तिकडे समोर पार्किंग करणं की जे काही मोठ्या धनाढ्य लोकांमुळे थांबलं होतं. तर अशा काही गोष्टी ज्या आहेत, म्हणजे अभिजात भाषेचा दर्जा मराठीला मी मोदींसमोर मागणी केली आणि मिळाला. तर हे मी पुन्हा पुन्हा म्हणतोय की राज ठाकरे आणि DevendraFadnavis कुठेतरी हँड इन ग्लोव्ज किंवा एकत्र आहेत का आतून, म्हणजे कसं तर हे तावरनं ताकभात किंवा if there is smoke then there is fire, circumstantial evidence किंवा परिस्थितीजन्य पुराव्यावरनं मला म्हणावं असं वाटतं की राज ठाकरे म्हणाले आणि अभिजात भाषेचा दर्जा दिला असं काही करायची गरज नव्हती. पूर्वी आपल्याला आठवत असेल 14 ते 19 मध्ये आशिष शेलार मंत्री नसताना गणपती उत्सवाबद्दल, दहीहंडीबद्दल, दही काल्याबद्दल ते जाऊन मागणी करायचे आणि फडणवीस ती मंजूर करायचे आणि श्रेय त्यांना मिळायचं. त्याच पद्धतीने आता राज ठाकरेंना विविध विषयांचं श्रेय मिळावं अशी योजना सरकार करते, विशेषतः फडणवीस करतायत की का असं वाटावं अशी परिस्थिती आहे. म्हणूनच ट्रॅफिक बद्दल राज ठाकरे यांनी फार छान सुधारणा केल्या आणि त्यामुळे मुंबईला फायदा झाला. म्हणजे थोडक्यामध्ये मुंबई कोणाची, शिवसेनेची, या नाऱ्यातनं मुंबई कोणाची, मनसेची किंवा राज ठाकरेंची, आणि शिवसेनेला नलिफाय करणं किंवा छोटं करणं यासाठी राज ठाकरेंना थोडं मोठं केलं जात आहे की काय अशी मला शंका येते. आणि त्याचा हा परिस्थितीजन्य पुरावा लागोपाठ आहे, मराठी भाषा अभिजात असो किंवा पार्किंगचा विषय असो. कारण तुम्ही म्हणाल तसं राज ठाकरे स्वतंत्र पक्षाचे स्वतंत्र नेते आहेत आणि लावरे तो व्हिडिओ म्हणणारे, मोदींवर टीका करणारे राज ठाकरे फडणवीसांविरुद्ध सहजच मोर्चे काढू शकतात. पण तसं न करता ते खळखट्याची भाषा विसरून अक्रॉस the table चर्चा करायला गेले, नकाशे घेऊन गेले, ट्रॅफिकचा प्लॅन घेऊन गेले आणि जो रोडमॅप महाराष्ट्राच्या विकासाचा ते त्यांच्या इलेक्शनला मांडायचे तो आधी जाऊन फडणवीसांबरोबर शेअर करायला लागले. हे चांगलं लक्षण आहे आणि ते पालिकेच्या वेळेला आपल्याला त्याची परिणती दिसेल कशात होते ती. जे अंदाज मी आधीपासून व्यक्त करतोय, ऐनवेळी जर राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना खो दिला आणि मागच्या मागे गेले महायुती बरोबर, अर्थात ते भाजप बरोबर लढू शकणार नाहीत कारण भाजप राष्ट्रीय पक्ष त्यांना बरोबर घेणार नाही, पण एकनाथ शिंदेबरोबर गेले आणि फक्त उद्धव ठाकरेंना नलिफाय करायचं काम केलं तर मला आश्चर्य वाटणार नाही.
निश्चितपणे आपण थोडं पुढे सरकूया कारण आपल्याला वेळेचा पण बंधन आहे.
CSDS नावाची एक संस्था आहे आणि ज्यांनी महाराष्ट्रातल्या मतदार याद्यांमध्ये कशा पद्धतीचा घोळ आहे आणि ही मतचोरी जो आरोप राहुल गांधींनी केलेला होता तशाच पद्धतीचा आरोप राहुल गांधींच्या आधी संजय कुमार CSDS जे प्रमुख आहेत, संचालक आहेत, त्यांनी केलेला होता. त्यांनी ट्विटही काही केलेलं होतं. कालांतराने ते ट्विट त्यांनी मागे घेतलं आणि माफी देखील मागितली. त्याच्या परिणामानंतर राहुल गांधींचा जो विषय झाला त्याच्यानंतर त्या विषयाला गांभीर्य आलं आणि लगेच निवडणूक आयोगानं आधी नाशिकला आणि नंतर नागपूरला संजय कुमार यांच्यावरती FIR दाखल केले, म्हणजे गुन्हे दाखल केलेले आहेत. आताच्या घडीला चर्चा अशी आहे की संजय कुमार जे म्हणतात किंवा जे काय एक्सप्लेनेशन देतात ते एक्सप्लेनेशन पटणारं आहे का? दुसरा महत्वाचा मुद्दा, संजय कुमारांचं जे काय स्टेटमेंट होतं किंवा त्यांचा जो काय डेटा होता, राहुल गांधी यांनी तोच डेटा खरोखर वापरलेला आहे असून त्याच्या आधारेच हे सगळे आरोप केलेले आहेत का? आणि जर केलेले असतील तर इकडे संजय कुमार जर आपले आरोप मागे घेत असतील तर तिकडे राहुल गांधींचं काय होणार? अशा पद्धतीचे काही प्रश्न विचारले जात आहेत. अर्थात ते तसं नसावं, मात्र प्रश्न तर असे विचारले जात आहेत. इकडे संजय कुमारांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत. भाजपाला वन अपर हँड मिळालेला या सगळ्या गोष्टीमुळे आणि त्यामुळे मतचोरी आणि हा सगळा जो विषय आहे तो एका त्यातला त्याला एक वेगळी कलाटणी मिळाली या निमित्ताने, असं तुम्हाला वाटतं का?
तुम्हाला सांगतो, त्याच्यामध्ये मला असं वाटतं की हा विषय संपलाय असं नाही. आणि जसं या आधीच्या चर्चेत म्हणजे राहुल गांधींनी आरोप केला त्यावेळेला आपण जे मत मांडलं होतं त्या मताशी मी आजही ठाम आहे की टेक्नॉलॉजी हे सोल्युशन आहे. आणि निवडणूक आयोग, पुन्हा आपल्या ऑडियन्सला आठवण करून देतो की निवडणूक आयोगाकडे त्यांचा स्टाफ नाही हजारोंच्या संख्येने, लाखोच्या संख्येने. त्यामुळे त्यांची यंत्रणा नसल्यामुळे जनगणनेतले कर्मचारी आधी जनगणना करतात, मग मतदार नोंदणी होते, मतदार नोंदणीचे ड्राईव्ह राबवले जातात आणि त्याच्यामध्ये रेव्हेन्यूची यंत्रणा काम करते किंवा शालेय शिक्षण विभागाचे शिक्षक जाऊन काम करतात, अंगणवाडी सेविका नोंदणी करतात. तर घरोघरी मतदार नोंदणीची जी अभियानं राबवली जातात त्याच्यामध्ये मुख्यत्वे जिल्हाधिकारी कार्यालय, म्हणजे आपल्याला माहिती आहे की आपल्या छोट्या इलेक्शन्स पासनं म्हणजे शहरी भागात महापालिकेपासनं ते लोकसभेपर्यंतच्या निवडणुका सगळीकडे निवडणूक निर्णय अधिकारी कोण असतात, जिल्हा निर्वाचन अधिकारी कोण असतात, तर जिल्हाधिकारी असतात, ऍडिशनल कलेक्टर असतात, म्युनिसिपल कमिशनर असतात, अशा लेव्हलचे अधिकारी असतात. त्यामुळे निवडणूक निर्णय अधिकारी म्हणजे इलेक्शन कमिशनच्या वतीने हा माणूस निवडणूक निर्णय अधिकारी होतो, म्हणजे त्याला त्या प्रमुखाचा दर्जा प्राप्त होतो. इलेक्शन कमिशनकडे स्वतःची यंत्रणा नाही. म्हणून मी मागच्या वेळी म्हणालो तसं मृत झालेल्या व्यक्तींची नावं कॉम्प्युटराइज सिस्टीमने ऑटोमॅटिक डिलीट होणं आणि जन्माला आलेल्या व्यक्तीची नावं म्हणजे जन्माला मुलगा किंवा मुलगी आली तर त्यांचं नाव रुग्णालयात आधी दिलं जाणं पालकांकडनं, की मुलगा झाला तर हे नाव, मुलगी झाली तर हे नाव, ते अमेरिकेत पद्धत आहे. ती पद्धत जर अवलंबली तर त्या माणसाचं नाव जन्माला आल्या आल्या हॉस्पिटलकडनंच महापालिकेला कळवलं जाईल, मुलगा किंवा मुलगी जन्माला आलेली, आणि त्याचं 18 वर्ष होतं त्यावेळेला नाव ऑटोमॅटिक मतदार म्हणून नोंदलं जाईल. आपल्याकडे जे मतदार जास्ती नोंद झाली हा जो प्रकार होतो तो होणार नाही.
आता संजय कुमारांचा जो मुद्दा आहे, संजय कुमारांचे CSDS संस्थेचे अहवाल त्या बाबतीत थोडेसे विश्वासार्ह मानले जातात आणि CSDS ने जे अहवाल दिले त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये मतसंख्या मोठ्या प्रमाणात वाढली अशा प्रकारचा जो आरोप झाला त्यात संजय कुमारांचा डेटा होता की काय अशी परिस्थिती, कारण तो आरोप त्यांनी मागे घेतलाय. म्हणजे संजय कुमारांनी असं सांगितलं की आमची माहिती गोळा करणारी जी टीम आहे किंवा माणसांची जी संघ आहे, संच आहे, त्या लोकांनी गडबड केली माहिती गोळा करताना आणि दोन निवडणुकातली माहिती कम्पेअर करताना किंवा तुलनात्मक तौलनिक अभ्यास करताना <clears throat> ती गडबड झाल्यामुळे महाराष्ट्रात मतसंख्या मोठ्या प्रमाणात वाढली, हे मत बरोबर नाही, ते मी मागे घेतो. आता हाच तर मुख्य आरोप होता ना राहुल गांधींनी केलेला. मग राहुल गांधींकडे जर CSDS चा डेटा नाही तर दुसरा कुठला डेटा आहे तो त्यांनी पब्लिक समोर दिला पाहिजे. समजा त्यांना इलेक्शन कमिशनला द्यायचा नसेल, कोर्टाला द्यायचा नसेल, तर परत पत्रकार परिषद घेऊन मांडावा की महाराष्ट्रातला डेटा वाढला असं जे माझं म्हणणं आहे त्याला हे हे आधार आहे, ते त्यांनी केलं तर बरं. समजा नाही केलं तर CSDSच्या आधारे केला असेल तर त्यांना पंचायत होईल त्यांची. आणि जसं यापूर्वी पण पुण्याच्या कोर्टामध्ये त्यांनी एक जे निवेदन कोर्टाला दिलं सावरकरांच्या संदर्भातलं, त्या बदनामीच्या केसमध्ये, सात्यकी सावरकरांच्या केसला 10 दिवसापूर्वी, तिथे त्यांनी दुसऱ्या दिवशी ते विधान मागे घेतलं. आणि ते का मागे घेतलं तर माझ्या वकिलांनी माझ्या अपरोक्ष किंवा मला मान्य नसताना हे निवेदन कोर्टाला सादर केलं.
माहीत नसताना.
आता त्यांचा वकील त्यांना जे मान्य नाही असं निवेदन कोर्टाला देतो, ही म्हटलं तर गमतीशीर, म्हटलं तर गंभीर घटना आहे. तीच गोष्ट त्यांनी जे आरोप केलेत मतदारसंख्येबद्दल त्याचा सोर्स जो वाटतोय लोकांना, त्या सोर्सनी संजय कुमारांनी मागे घेतलाय. तर राहुल गांधी पुन्हा एकदा सूपमध्ये किंवा पंचायत त्यांची झालेली आहे हे 100% दिसतंय. त्याच्या पलीकडे जाऊन तो राजकीय मुद्दा त्यांनी केला तर फार यश येणार नाही असं मी आधीपासून म्हणतो, कारण निवडणूक आयोग हे तांत्रिक गोष्टी आहेत. म्हणजे EVM, आता ते पूर्वी EVM वर बोलायचे, ते सतत एक लाल संविधान घेऊन फिरायचे खिशात किंवा हातात, ते संविधान आता दिसत नाही, ते EVM वर बोलत नाही. मुद्द्यांची धरसोड करणं हे नेत्यांना परवडणारं नसतं. म्हणून काँग्रेसच्या मूळ विचारधारेशी राहून लोकांच्या सुखदुःखांचे प्रश्न मांडले तर कदाचित त्यांना कमबॅक करता येईल, अदरवाईज ते वारंवार अडचणीत येतील. आणि इलेक्शन कमिशननी केस लावली आहे संजय कुमार, त्याचं कारण असं की निवडणूक आयोगाने आधी जे खुलासे केले राहुल गांधींच्या प्रेस कॉन्फरन्स नंतर ते तितकेसे तार्किक नव्हते, म्हणजे त्यांच्या आरोपांना उत्तर द्यायच्या ऐवजी इतर मुद्दे त्यांनी उपस्थित केले होते. पण तरी देखील आता राहुल गांधी अडचणीत येतो असं संजय कुमारांच्या दाव्यावर दिसतंय, तेव्हा त्यांनी केस लावली. त्याचं कारण असं की ब्लॅक अँड व्हाईट सूर्यप्रकाश इतकं स्वच्छ सिद्ध करता येईल की संजय कुमारांचे दावे चुकीचे होते, ही खात्री पटल्यावर केस लावली आहे. त्यामुळे कुठेतरी निवडणूक आयोग सुद्धा ते एकदाही म्हणत नाहीत की आमच्याकडच्या सुधारणा आम्ही करू, की मृत व्यक्ती योगेंद्र यादव जे घेऊन आले की ही मृत व्यक्ती जिवंत आहे, त्याच्यावर काय झालं तर त्या व्यक्तीचं नाव राहिलं कसं किंवा मृत झाली हे कुणी डिलीट केलं, त्या लोकांवर कारवाई करायची यंत्रणा नाही, कारण इलेक्शन कमिशनची स्वतःची यंत्रणाच नाही तितकी मोठी. त्यामुळे ह्या सुधारणा आम्ही करू हे त्यांनी वारंवार म्हटलं पाहिजे, ते अजून म्हणत नाहीयेत असं मला वाटतं. आणि ते म्हणणं आणि केस लावणं हे केलं तर त्यांच्यावर बायस असल्याचा आरोप होणार.
निश्चितपणे राहुल गांधी आणि निवडणूक आयोगामध्ये जी काय रंगलेली स्पर्धा आहे ती कुठपर्यंत जाते हे आपण बघूया. जाता जाता एक शेवटचा प्रश्न, विषय तसा छोटासा आहे परंतु म्हणजे उपराष्ट्रपती पदाची निवडणूक होते, एनडीए कडे आवश्यक संख्याबळ आहे, बहुमत आहे, सगळं आहे, तरी सुद्धा DevendraFadnavis राज्यामध्ये विरोधकांशी संपर्क साधून त्यांची मतं मिळवण्याचा प्रयत्न करण्याचा जबाबदारी देण्यात आली. त्यानुसार त्यांनी उद्धव ठाकरेंना पण फोन केला, शरद पवारांना पण फोन केला. अर्थात हा निवडणुकीचा भाग आहे, अशा पद्धतीने हे नेहमीच होत असतं. बिनविरोध निवडणूक व्हावी अशा पद्धतीचं होतं किंवा आमच्या मतदाराला निवडणूक मध्ये मतदान करा असं कोणी कोणालाही सांगू शकतं. परंतु त्याच्यानंतर शरद पवारांनी पत्रकार परिषद घेतली आणि ते आमच्या विचाराचे नाहीत, त्यामुळे आम्ही त्यांना काय मतदान देणार नाही असं म्हणत त्यांनी एक झारखंडमध्ये घडलेल्या घटनेचा दाखला दिला. हेमंत सोरेन जे मुख्यमंत्री आहेत त्यांना झारखंडचे जेव्हा राज्यपाल होते राधाकृष्णन, त्यावेळेला त्यांनी राजभवनामध्ये अटक करायला लावली होती, अशा पद्धतीचा एक दाखला दिला. फडणवीसांनी मागितलेली मदत किंवा मग केलेलं आवाहन आणि त्याला शरद पवारांनी दिलेलं उत्तर याच्या संदर्भात मध्ये तुम्ही कशा पद्धतीने बघता?
दोन गोष्टी अशा आहेत की राष्ट्रपती पद, उपराष्ट्रपती पद, जसं आपल्याला आठवत असेल प्रतिभा पाटील या काँग्रेसच्या किंवा युपीएच्या उमेदवार होत्या आणि बाळासाहेब ठाकरेंनी त्यांना पाठिंबा दिला. तो का दिला? तर मराठी माणूस राष्ट्रपती होतोय म्हणून दिला, स्वच्छपणे आणि जाहीरपणे दिला. तेव्हा बाळासाहेबांवर कोणी टीका केली नाही, भाजपने काही नाही. प्रयत्न झाले की तुम्ही एनडीएच्या लोकांच्या बरोबर राहा, भैरवसिंग शेखावत उमेदवार होते एनडीएचे, पण त्यांनी प्रतिभा पाटलांना ओपनली पाठिंबा दिला आणि सांगितलं आमची मतं तिकडे देणार आम्ही. त्याच पद्धतीने आता ज्यावेळेला फडणवीस प्रयत्न करतायत की एनडीएच्या उमेदवाराला मतं मिळावी उपराष्ट्रपती पदाला, त्यावेळेला DevendraFadnavis यांनी उद्धव ठाकरेंना फोन केला, DevendraFadnavis यांनी शरद पवारांना फोन केला आणि विरोधी पक्षांमधली यांची मतं आपल्याला मिळावीत हा मी प्रयत्न करतोय अशी बातमी माध्यमातून आली. आता ती बातमी आल्यानंतर उद्या जेव्हा निवडणूक होईल त्यावेळेला जर काही मतं फुटली तर ती आमची फुटली असा आरोप होऊ नये यासाठी प्रिव्हेंटिव्ह मेडिसिन सारखं शरद पवारांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आहे की हे आमच्या विचाराचे नाहीत, आम्ही पूर्णपणे त्यांच्या विरोधात आहोत, आम्ही एकही मत त्यांना देणार नाही. आणि तरी देखील काही लोकांनी जर मतं दिली एनडीएच्या उमेदवाराला तर मी आधीच स्पष्ट केलं होतं आमची फुटली नाही बघा, यांची फुटली का बघा, काँग्रेसची फुटली का बघा, हे पुढचं राजकारण पवारांचं असू शकतं असं मला वाटतं. आणि त्या दृष्टीने ही निवडणूक महाराष्ट्राच्या राजकारणात किंवा राजकारणाच्या पटलावर फार मोठे बदल घडवेल अशी नाही, कारण मुळामध्ये उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीला एनडीए कडे व्यवस्थित बहुमत आहे, पहिल्या फेरीत त्यांचे उमेदवार निवडून येतील अशी स्थिती आहे, त्यामुळे तसा प्रॉब्लेम येईल असं मला वाटत नाही. आणि त्यामुळे ही निवडणूक चुरशीची वगैरे होणार नाही. फक्त राज्यांतर्गत जे तरंग उमटू शकतात पुढे त्याची तजवीज पवार साहेबांनी आता केलेली आहे असं मला वाटतं. आणि फडणवीसांनी त्यांचं काम केलंय फोन करायचं, याच्या पलीकडे काही नाही.
बरोबर आहे. मंडळी, तुमच्या एकंदरीत विषय लक्षात आला असेल की छोट्या छोट्या घटना होत्या या सगळ्या, मात्र राजकारणामध्ये त्याचे अनेक अर्थ निघू शकतात आणि हे अर्थ काय असू शकतात हे तुम्हाला जाणून घेण्याची इच्छा असेल आणि म्हणून आम्ही ते तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. अर्थ जरी छोटे छोटे निघत असले तरी त्याचे अर्थ भविष्यामध्ये ते मोठे पण होऊ शकतात. तुम्ही त्यातून काय अर्थ घ्यायचे हा तुमचा विषय असतो, कारण शेवटी तुम्ही आमच्या दृष्टीने फार महत्वाचे आहात, तुम्ही प्रेक्षक आहात आणि तुम्ही जेव्हा बघता त्यावेळेला तुम्हाला जास्तीत जास्त <clears throat> आतलं राजकारण किंवा आजच्या पद्धतीने आतलं जे काय विषय घडतात हे देण्याचा आमचा प्रयत्न असतो. त्यामुळे आम्ही हा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला जर जे काही वाटेल किंवा तुम्हाला जे काही आवडेल ते चांगलं वाईट जे काय असेल ते आमच्या कमेंट सेक्शनमध्ये जाऊन लिहायचा प्रयत्न करा. आमचा व्हिडिओ लाईक करा, आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि गणेशोत्सव तोंडावरती आहे, त्यामुळे सगळ्यांना गणेशोत्सवाच्या MMC news network कडून शुभेच्छा. धन्यवाद.